ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूरमध्ये पार पडला श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा. भक्तलिंगांच्या हर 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 जयघोषात सोलापूरच्या ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा वार्षिक अक्षता सोहळा भव्यतेने पार पडला. मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर कुंभार कन्येसोबत प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला, ज्यामध्ये भाविकांनी उत्साहपूर्वक हजेरी लावली.
सदर सोहळा इसवी सन 12व्या शतकातील परंपरेनुसार आयोजित केला जातो, जेव्हा जातीपातीच्या बेड्या तोडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी समतेचा संदेश दिला होता. हेरहब्बू वाड्यातून वाजत गाजत निघालेले सात नंदीध्वज संमती कट्ट्यावर दाखल होताच सोहळ्याची सुरुवात झाली. सुमारे 900 वर्षांची परंपरा असलेले या सोहळ्यास महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातून मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. भाविकांनी या सोहळ्यात सहभागी होऊन आध्यात्मिक आनंद अनुभवला आणि श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या भिक्षेची प्रतिध्वनी आपल्या हृदयात उमटवली.